Kolhapur शहरातील अनेक प्रश्नांवर आवाज उठवून आम आदमी पक्षानं सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम केलंय. आता Kolhapur महापालिकेच्या निवडणुकीत आपच्या कार्यकर्त्यांनी जोमानं उतरावं असं आवाहन पक्षाचे प्रदेश सचिव डॉक्टर अभिजित मोरे यांनी केलं. आम आदमी पक्षाच्या मेळाव्यात ते बोलत होते. आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आदमी पक्षाचा कार्यकर्ता मेळावा नुकताच पार पडला. या मेळाव्यासाठी आम आदमी पक्षाचे प्रदेश सचिव डॉक्टर अभिजित मोरे उपस्थित होते. Kolhapur च्या प्रश्नांसाठी आम आदमी पक्ष सातत्यानं आवाज उठवत आहे. Kolhapur महापालिकेचं वार्षिक बजेट हजार कोटीवर आहे, पण सभागृह अस्तित्वात नसल्यानं प्रशासनानं पाच वर्षात हजारो कोटी रुपये मनमानीपणे खर्च केले, असा आरोप डॉक्टर अभिजित मोरे यांनी केला आहे. गेल्या पाच वर्षात आम आदमी पार्टीनं सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवला. आता येणारी महापालिका निवडणूक जोमानं लढवूयात असं आवाहन डॉक्टर मोरे यांनी केलं. महापालिकेतील टक्केवारी रोखण्यासाठी सभागृहात आम आदमी पक्षाचे नगरसेवक निवडून येणं गरजेचं आहे, असं संघटन सचिव संदीप देसाई यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, लीला बिरजे, डॉक्टर कुमाजी पाटील यांच्यासह आम आदमीचे कार्यकर्ते उपस्थित होते.